muramba मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की बाळासोबत बोलत असताना इरावती एकदमच प्रेमात त्याच्याशी चर्चा करत असते आणि म्हणत असते की बघ, आता सगळं काही आपल्या हातात आलंय आणि आपण आता मुकादम परिवारांची प्रॉपर्टी उद्ध्वस्त तर केलेलीच आहे, असं काहीसं ती त्या बाळासोबत बोलत असते. आणि तेवढ्यातच तिथे आता आलेला असतो तो म्हणजे साई. साई जो आहे तो बघतो आणि बोलतो की हे बाळ तुमच्याकडे कसं, हे तर रमाचं बाळ आहे, मग मी कोण आहे, मी सुद्धा मुकादमच आहे ना, मग माझ्याकडे रमाचं बाळ नसणार आहे का, मीच ते रमाचं बाळ सांभाळते, असं देखील आता मुद्दामूनच इरावती बोलत असते. पण त्याला तिथे रमा कुठेही दिसत नाही. त्यावेळेला तो आता समजून जातो की नक्कीच काहीतरी गडबड झाली आहे, इरावतीने गायब केलेला आहे आपल्या रमाला, असाच आता साई विचार करत असतो. पण साईला ती सत्य सांगत नसते. ती म्हणत असते की तुझं तू शोध ना, मला काय विचारतो आणि इतकंच तुला पुळका येतोय का तिचा, असं देखील इरावती आता म्हणत असते. खरं तर ना इरावतीला मुद्दामूनच रमा कुठे आहे हे साईला सांगायचं नसतं, कारण आतापर्यंत साईने खूप जास्त त्रास जो आहे तो आधीच दिलेला असतो आणि त्यामुळे ती खूप जास्त संतापलेली असते. त्यातच आता तिच्या हातात रमाचं बाळ आणि तिने जे काही ठरवलेलं असतं ते सगळं काही तिने ठरवल्याप्रमाणे होत असतं आणि त्यामुळेच आता तिला जिंकल्याचा फील येत असतो. तर पुढे मात्र आता ती खूप जास्त हसत असते. तेवढ्यातच तिथे आता माही आलेली असते. माहीची खरंच आहे तर ती आता नर्सच्या वेशात असते. तर माहीला ती सांगते की जा, पहिल्यांदा जा आणि तुझे कपडे बदलून घे, म्हणजे कसं योग्य ते दिसशील तू, आणि हे बघ रमाचे कपडे ठेवलेत ते पहिल्यांदा घाल, म्हणजे कसं तेच कपडे घातल्यानंतर असं वाटेल की तू हीच रमा आहे आणि हॉस्पिटलमध्ये ॲडमिट होतीस असं. असं बोलून तिला आता ते कपडे ती घालायला सांगते. खरं तर आता माही जेव्हा बाळाला पाहते ना तेव्हा तिच्या बाळात बाळाकडे पाहिल्यानंतर तिच्या डोळ्यात ना पाणीच येतं, कारण ते बाळ एवढूसं असतं आणि त्या बाळासोबत ही लोकं एवढं सगळा प्रसंग उभा करतायत, त्या बाळाची आणि तिच्या आईची ताटातूट करतायत, हे सुद्धा कुठेतरी आता तिच्या मनाला लागत असतं. पण तरीसुद्धा आता तिला सांगितलेलं आहे ना, म्हणूनच ती हे सगळं काही करायला तयार होते. म्हणजेच तिला आता सांगितलेलं असतं की तू एक काम कर, तू लवकरात लवकर ते कपडे घालून ये हॉस्पिटलचे. तर इकडे आता जी रमा बाहेर पडलेली असते ना तिला खरं तर खूप जास्त टेन्शन आलेलं असतं, कारण आता तिला कसं जगावं काय करावं हे काहीच कळत नसतं. सगळीकडनं तिच्यासमोर अंधार असतो. एकतर तिची आई तिला सोडून गेलेली असते, त्यात आता तिचं बाळसुद्धा तिच्यापासून दुरावलेलं असतं. मग आता काय करायचं, सगळंच तिच्या हातातून गेल्यामुळे तिला मात्र एकदमच असं मेल्यासारखं वाटत असतं. त्यात आता अक्षयची सुद्धा साथ नसते. मग ती विचार करते की उपयोग तरी काय आहे माझा जगून, नाही आता मला बिलकुलही जगायचं नाही, असाच विचार ती आता करत असते. आणि म्हणूनच ती आता ठरवते की कोणासाठी म्हणून जगू, माझ्या आयुष्यात जी माझी जवळची माणसं होती त्यांनी तर माझी साथ सोडली, मग आता असं जगून काय उपयोग आहे असा विचार करतच ती असते. दुसरीकडे इरावतीने आता माहीला रमाचे ते हॉस्पिटलचे कपडे घालायला दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं की आता तुलाच इथे थांबावं लागणार आहे. इरावती माहीकडे पाहत असते तर ती माही त्या बाळासोबत खेळत असते. म्हणजेच त्या बाळाला म्हणत असते की तू केवढूच आहेस रे बाळा, पण तुझ्यासोबत हे सगळं काही काय होतंय. म्हणजेच आता माहीला तिच्या लहानपणीचे दिवस आठवतात. तिच्या लहानपणीसुद्धा असाच प्रसंग घडला होता. तिची आई तिच्यापासून लांब झाली होती. त्यामुळे आता त्या बाळाची आई म्हणजेच रमा अजूनही या जगात आहे, तरीसुद्धा आपण हे सगळं कशापायी करतोय, अक्षयला मिळवण्यासाठी इतक्या खालच्या थराला आपण जातोय, हे चुकतंय असं देखील कुठेतरी त्या माहीला वाटत असतं. आणि माही म्हणत असते की मला ना आता हे सहन होत नाहीये, बिचाऱ्या रमाला आपण तर तिच्या मुलापासून लांब केलं आणि वर आपण हे मूल सांभाळतो सुद्धा आहे, पण आपल्यात खूप मोठी चूक झाली आहे. खरं तर या मुलीची आणि त्या आईची ताटातूट केलेली आहे आपण. या बाळाने आपलं काय केलंय, किती गोंडस बाळ आहे ते आणि काही स्वप्न घेऊन या जगात आलंय, पण आपण आपला स्वार्थ साधण्यासाठी या बाळाचा इतका पुरेपूर वापर करतोय, हे आपलं चुकतंय असं देखील आता कुठेतरी जो आहे तो विचार ती आता करू लागते. आणि त्याच वेळेला ते इरावतीला कळतं की माही असं मूर्खासारखं का बडबडते. त्यावरती तिला म्हणते की तुला अक्षय हवा आहे ना, तर हे सगळं करावं लागेल. पण आता माही म्हणत असते की अक्षय हवाय ही सगळी गोष्ट तितकीच खरी आहे, पण जरी मला अक्षय हवा असला तरीसुद्धा ही गोष्ट मला पटत नाही आहे. म्हणजेच एखाद्याचं बाळ आपण आपल्याकडे घ्यायचं आणि ते लहानाचं मोठं करायचं ही गोष्ट तर ठीक आहे, पण तिची आई मी खरी नाही आहे, मी तिची मावशी आहे, मग हे माझं सगळं काही चुकत आहे असं देखील ती आता म्हणत असते. आणि आता मी या बाळाला नाही सांभाळू शकत हे देखील तिने आता ठामपणे सांगितलेलं असतं. खरं तर आता तिला या गोष्टीचं वाईट वाटत असतं की ते बाळ तिने रमापासून लांब केलं आहे आणि त्या बाळाची त्यात काही चूक नसताना सुद्धा ती हे सगळं करते याचा पश्चाताप तिला होत असतो. आणि याबद्दल ती आता इरावतीला बोलते. इरावतीच्या मनात मात्र आता वेगळेच विचार येत असतात, पण आता इरावती त्याबद्दल तिला दाखवून देत नसते. इरावती आता तिला म्हणत असते की तू या सगळ्याचा त्रास करून घेऊ नकोस, खरं तर ना जे काही झालं आहे ते सगळं काही वेगळं आहे, पण तुला आता तुझी चूक कळते ना, म्हणजेच तुला असं वाटतंय ना की नाही राहायला हवं तर ठीक आहे, आपण नको राहूया एकत्र, उगाच त्रास नको त्या बाळालासुद्धा आणि तुलासुद्धा. तू तुझ्या मनाची तयारी केली आहेस ना, म्हणजेच तुला नाही राहायचं आहे ना इथे, तर ठीक आहे, नको राहूस, मी तुला काहीसुद्धा बोलणार नाही, तर तू त्या बाळाला माझ्याकडे दे आणि तू निवांतपणे जाऊ शकतेस. माहीसुद्धा म्हणत असते की हो, खरं तर मला कळतंय माझी खूप जास्त चूक झाली आहे आणि आता मला बिलकुलही इथे थांबायचं नाही आहे, कारण जे आहे ज्यांचं आहे ते त्यांना मिळायला हवं. तर इकडे इरावतीसुद्धा रडायचं खोटं नाटक करू लागते आणि ती आता म्हणत असते की तू बरोबर बोलत आहेस, खरं तर माझी चूकसुद्धा मला आता समजली, आपण बाळाची आणि आईची किती ताटातूट करत होतो आणि आता नाही, इथून पुढे नाही, इथून पुढे आपण आपल्या बाळाला ना त्या रमाकडे सुपूर्त करूया. अचानकपणे हे जे काही वाक्य आहे ते आता इरावतीच्या तोंडून ऐकून इकडे माही तर चकित झालेली असते, कारण आतापर्यंत तिने जे काही ठरवलेलं असतं ते सगळं काही तिने पॉसिबल तर केलेलंच असतं आणि आता जे काही बोलत असते त्यामुळे कुठेतरी संशय हा माहीला येत असतो. तर माहीकडनं तिने आता ते बाळ काढून घेतलेलं असतं, कारण तिला आता जो काही डाव जिंकलेला असतो तो इतक्यात तरी संपवायचा नसतो आणि त्याचसाठी तिचे आता बरेच प्रयत्न जे आहेत ते सुरू असतात आणि म्हणूनच तिने त्या बाळाला गायब केलेलं असतं. तर दुसरीकडे मात्र आता जी रमा असते ती आता वेगळ्याच अवस्थेत असते. तिला आता स्वतःचं घर नसतं ना खायला पैसे असतात, काहीच नसतं, सगळं काही एकटीवरच तिच्या आलेलं असतं आणि त्यामुळेच आता ती मोठ्या संकटात अडकलेली असते. तेवढ्यातच काही गुंड तिथे येतात आणि रमाची छेड काढायचा प्रयत्न करतात. रमा जी आहे ती मात्र आता खूप मोठ्या संकटात अडकलेली असते. तर आता रमा तिकडनं पळ काढायचा प्रयत्न करते, तर ते चार गुंड रमाच्या मागे जातात, पण रमा देखील तितकीच हुशार असते. रमा जी आहे ती आता हळू का होईना तिकडनं पळ काढते आणि लगेच तिथे एक ना अशी गाडी असते, त्या गाडीच्या मागे जाऊन खाली एक जागा असते तिथे जाऊन ती लपते, कारण तिच्याकडे दुसरा कोणताही ऑप्शन उरलेला नसतो. तिथेच तिला आता लपावं लागणार असतं. ते गुंड जे आहेत ते आता रमाला शोधत असतात आणि त्याच वेळेला रमा तिथे हळूच लपलेली असते, कारण रमाला आता दाखवून द्यायचं नसतं की तिथे ती लपलेली आहे. तर ते गुंड म्हणत असतात की ती आताच तर इथे होती, अचानक कुठे काय गायब झाली, असाच आता ते विचार करतात. पण रमा बेचारी त्या एका हातगाडीच्या खाली लपून राहिलेली असते, कारण जर ती समोर आली तर ते गुंड काही तिला सोडणार नाहीत हे सुद्धा तिला माहिती असतं. एकतर आधीच तिची डिलिव्हरी झालेली आहे, त्या सगळ्या स्ट्रेसमध्ये ती असते आणि तशीच धावपळ करत तिला आता बाहेर पडावं लागत असतं. दुसरीकडे इरावती आता बाळाला घेऊन बाहेर उभी असते आणि ती खरं तर माहीची वाट बघत असते. माही तिथे आता येते. माही ज्या वेळेला तिथे येते तेव्हा इरावती तिला म्हणते की तुझे जे काही पैसे आहेत ते तुझ्या अकाउंटला मी पाठवून दिले आहेत, त्यामुळे बिलकुलही काळजी करू नकोस. तर आता या बाळाचं मी सुद्धा पालनपोषण नीट करेन आणि खरं तर ना हे बाळ जे आहे ते मी लवकरात लवकर देऊन टाकेन आणि ते सुद्धा अक्षय रमाला. मलासुद्धा माझी चूक समजली आहे, कारण इतके दिवस जे काही मी वागत होते ते चुकीचं वागत होते आणि आता हे बाळ जेव्हा मी रमाला देईन ना तेव्हाच मला सुकून मिळेल असं देखील ती म्हणत असते. पण आता तू या बाळाची काळजी करू नकोस. तर आता हे इरावतीचं झटक्यात बदललेलं वागणं बघून ती खूप जास्त चकित झालेली असते आणि ती म्हणत असते की खरंच हे असं आहे का? म्हणजेच तुम्ही जे काही म्हणताय ते खरं म्हणताय का? खरंच तुम्हाला चुकीचा पश्चाताप होतोय का? असे अनेक प्रश्न तिला पडलेले असतात आणि म्हणूनच ती या सगळ्याबद्दल विचारत असते. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं इरावती जी आहे ती रडायचं नाटक करत म्हणत असते की हो, मी तुला खरं म्हणते, कारण मला ना खूप जास्त त्रास झाला आहे. तुझी शपथ घेऊन सांगते बघ, आता मी ना हे बाळ माझ्याकडे नाही ठेवणार, मी हे बाळ रमाला पुन्हा देऊन टाकणार. कसं ह्या बाळाची सुद्धा तिच्या आईसोबत काहीतरी नाळ जुळलेलीच आहे ना, आणि मी हे असं लांब करून खूप मोठं पाप करत आहे, असं देखील काहीतरी असे शब्द इरावती आता त्या माहीसमोर बोलत असते. त्यामुळे माहीला सुद्धा लक्षात येतं की खरं तर आपलं खूप मोठं चुकत होतं आणि आता ह्या सगळ्याची इरावतीला सुद्धा जाणीव होते, हे आता माहीला कळलेलं असतं. त्यामुळे आता माही जी आहे ती खूप जास्त या सगळ्याचा त्रास करून घेत असते. माही म्हणत असते की पण तुम्ही जे काही वाक्य वागणं तुमचं बदललं आहे ना, ते खरं तर मला खूप जास्त आवडले. तुमच्यातले हे जे बदल झालेत ते, कारण तुम्ही हे बाळ त्यांना पुन्हा द्यायला तयार झालेल्या, त्यातच मी जिंकलेली आहे, असं देखील माही आता इरावतीला बोलत असते. तर इरावती म्हणत असते की हो, तू बोलतेस ते अगदी बरोबर आहे, हे बाळ मी माझ्याकडे जास्त दिवस ठेवणार नाही, मी खरंच हे सगळं काही रमाला देऊन टाकेन आणि जे काही मी प्रॉपर्टीचे सुद्धा घोळ केलेत ते सुद्धा लवकरच लवकरच मिटवून टाकेन, कारण आता मला हे सगळे डोक्याला ताप नको आहेत, असं देखील ती आता म्हणत असते. तर त्यावर आता हे सगळं काही ऐकल्यानंतर रमाला म्हणजेच माहीला असं वाटत असतं की खरंच या सगळ्यामुळे तिच्यामध्ये सुद्धा बदल झाला आहे, या मुलानेच या सगळे काही बदल केलेत असं कुठेतरी आता त्या माहीला वाटत असतं आणि म्हणूनच माही जी आहे ती आता खूप जास्त खुश असते. ही आता तिकडनं निघायचं ठरवते आणि तिच्या नवीन आयुष्याला सुरुवात करायचं ती ठरवते. इरावती म्हणत असते की किती गोड बाळ आहे ना, बघ ना, तुलासुद्धा आवडलंय ना, मला माहिती आहे. आता इरावतीच्या हातात ते बाळ सुपूर्त करून तिकडनं माही निघालेली असते. माहीचा आता पुढचा प्रवास सुरू होणार असतो, पण त्याच वेळेला आता जी माही असते ती तिकडनं निघत असतानाच तिने अनेक प्रश्न जे आहेत ते इरावतीला सुद्धा विचारलेले असतात, पण इरावतीने तिला सगळी काही खोटी कारणं दिलेली असतात. तर दुसरीकडे आता आपल्याला पाहायला मिळतं साई जो आहे तो बिचारा रमाला रात्रभर शोधत असतो. तर इथे रमा त्या गाडीच्या खाली लपून बसलेली असते. तर दुसरीकडे अक्षय जो आहे त्याला आता शुद्ध येते. अक्षय इकडे तिकडे पाहत असतो, त्याला काही झालं तरीसुद्धा आता रमाला भेटायचं असतं आणि रमाला भेटायचं असतं म्हणूनच तो आता विचारत असतो की कुठे आहेत सगळे, म्हणजेच मला रमाला भेटायचं आहे, रमाला भेटायचं आहे, माझी रमा याच हॉस्पिटलमध्ये आहे असं देखील तो डॉक्टरांना सांगतो. डॉक्टर म्हणतात तुमची बायको याच हॉस्पिटलमध्ये आहे काय? अक्षय म्हणतो की हो, याच हॉस्पिटलमध्ये आहे.
पण ती मला आता काही झालं तरी तिच्यापासून मला लांब राहायचं नाही, मला आताच्या आता तिला भेटायचं आहे. असं बोलून आता अक्षय जो आहे तो तिथून उठतो आणि तो तातडीने तिकडनं जायला निघत असतो. पण ते डॉक्टर जे आहेत ते अक्षयला थांबवत असतात आणि अक्षयला म्हणत असतात की थांबा, तुम्ही असं करू नका, जाऊ नका तुम्ही. परंतु अक्षय त्यांचं ऐकत नसतो. दुसरीकडे सकाळ झालेली असते आणि रमाला जाग येते. जेव्हा रमाला जाग येते ना तेव्हा रमा इकडे तिकडे पाहते. त्यावेळेला तिला कळतं की आता खूप उजाडलं आहे, ते गुंडसुद्धा नसतील आणि रस्त्यावर रहदारी सुरू झालेली असेल आणि म्हणूनच ती तिथून बाहेर पडते. त्याच रस्त्याला नेमका तिला शोधत असतो. साई इकडे तिकडे तिचा फोटो दाखवून तिला म्हणत असतो की तुम्ही ह्यांना कोणाला पाहिलं आहे का? पण त्याच वेळेला आता त्याची नजर समोर असलेल्या रमाकडे जाते. रमाला जेव्हा तो आता पाहतो तेव्हा मात्र आता तो विचार करतो, ही काय, ही तर रमा इथेच आहे. आणि रमाला जेव्हा तो पाहतो तेव्हा आता त्याला कळून चुकतं की ह्या रमाला आता आपल्या आधाराची गरज आहे. रमा खरं तर तोंड लपवत तिकडनं बाहेर पडत असते, पण आता तिला साईने पाहिलेलं असतं. दुसरीकडे आता चहा पीत मस्त चहाचा आनंद इरावती घेत असते. तेवढ्यातच अक्षय तिथे येतो आणि अक्षय जेव्हा तिथे येतो तेव्हा रमाला पाहतो. रमा तर हॉस्पिटलमध्ये नसते आणि म्हणूनच इरावतीला तो विचारतो की रमा कुठे गेली? तर आता इरावती रडायचं खोटं नाटक करत म्हणत असते की नाही आहे, रमा आता आपल्याला सोडून गेली आहे, ते सुद्धा कायमची. अक्षय म्हणतो की म्हणजे मला याचा अर्थ कळला नाही. इरावती आता अक्षयला सांगत असते की रमा आपल्याला सोडून गेली याचा अर्थ तिला बाळ आणि तुझं प्रेम हे सगळं काही नको होतं. ती मला म्हणाली की या सगळ्या बंधनात तिला अडकायचं नाही आहे आणि म्हणूनच ती तुझी साथ सोडून अशी अचानक गेली आहे असं देखील आता ती म्हणत असते. आणि जेव्हा हे सगळं काही ती म्हणते ना तेव्हा अक्षयला त्याच्या कानावरच विश्वास बसत नसतो. अक्षय म्हणत असतो की नाही, काहीतरी चुकत आहे, थांबा, आपण आहे ना या सगळ्याचा व्यवस्थित शोध घ्यायला हवा असं अक्षय म्हणतो. कारण माझी रमा मला असं सोडून जाणारच नाही यावर पूर्ण कॉन्फिडन्स त्याला असतो. आणि त्यानंतर मात्र जो काही व्हिडिओ खरं तर माहीचा इरावतीने बनवलेला असतो ना तोच व्हिडिओ आता अक्षय अक्षयला इरावती दाखवू लागते. आणि अक्षयला इरावती आता म्हणत असते की थांब, तुला मी सगळे व्हिडिओज दाखवते, मला जाताना रमाने काय सांगितलं त्याचा व्हिडिओ मी बनवून ठेवला आहे. आणि असं बोलून ती आता तो व्हिडिओ दाखवायला सुरुवात करते. ज्यावेळेला तो व्हिडिओ ती त्याला दाखवते त्यावेळेला अक्षयच्या पायाखालची जमीनच सरकते, कारण त्या व्हिडिओमध्ये आतापर्यंत जे जे काही घडून गेलं होतं ते सगळं काही आता ती सांगण्याचा प्रयत्न करत असते. आणि आता मला या सगळ्यामध्ये जास्त अडकून राहायचं नाही आहे, मला सुटका हवी आहे, मी तुमच्यावर प्रेम वगैरे काहीच केलं नाही असं काहीसं त्या व्हिडिओमध्ये रमाने म्हटलेलं असतं. अक्षय जेव्हा हे सगळं पाहतो तेव्हा अक्षयला कळतच नसतं की काय बोलावं, पण त्याला रमावर पूर्णपणे विश्वास असतो की रमा असं काही करणं शक्यच नाही, आपल्याला सोडून जाणं शक्य नाही. तेवढ्यातच तो नर्सला सुद्धा बोलवतो आणि नर्सला विचारतो की हे सगळं काही काय आहे.
म्हणजेच मला जी काही गोष्ट कळत आहे ती खरी आहे का, मला त्या प्रश्नांची उत्तरं द्या. त्यावर आता माझी रमा कुठे गेली आहे, मी पेशंटकडे लक्ष दिला नाही, पेशंटच्या नातेवाईक असताना आम्ही इतका लक्ष पेशंटकडे देत नाही, असं ती आता नर्स सांगू लागते. जेव्हा हे सगळं काही ती नर्स सांगत असते ना तेव्हा तर अक्षय म्हणत असतो की तुम्ही असं कसं बोलू शकता, कारण हे तुमचं हॉस्पिटल आहे आणि तुम्हालासुद्धा तितकंच लक्ष ठेवणं गरजेचं आहे आणि सरळ तुम्ही आता हात वर करून सांगताय की तुम्हाला पेशंट कुठे गेला माहीत नाही, यात सगळ्यात जास्त चूक तुमची आहे. जा पहिल्यांदा माझ्या रमाला शोधा, माझी रमा कुठेही जायला नको, असं देखील आता अक्षय विचार करत म्हणत असतो. तर दुसरीकडे मात्र इरावती ही नाटक करत असते. इरावती म्हणत असते की अक्षय आता हे स्वीकार, तुला रमा सोडून गेली आहे ते. पण तरीसुद्धा आता अक्षय जो आहे तो स्वीकारायला तयार नसतो आणि त्याला माहिती असतं त्याची रमा त्याला अशी सोडून जाणार नाही, जसंही इरावती सांगते. पण आता जेव्हा त्याच्या हाती तो व्हिडिओ लागतो तेव्हा मात्र आता त्याला काय बोलू आणि काय नाही समजत नसतं. पण तो व्हिडिओ इरावतीने माहीकडनं बनवून घेतलेला असतो. तिला सांगितलेलं असतं की तुझे सगळे इमोशन्स त्यामध्ये टाक आणि हा व्हिडिओ व्यवस्थित बनवून मला दे. तर आता अक्षय जेव्हा तो व्हिडिओ पाहत असतो तेव्हा आता त्याला कळत नसतं की हे सगळं काही काय होऊन बसलेलं आहे. त्याच्या पायाखालची जमीनच सरकलेली असते. त्याला त्याच्याच कानांवर डोळ्यावर विश्वास बसत नसतो. ज्यामध्ये आता रमा जी आहे ती म्हणत असते की तुमची सगळी प्रॉपर्टी माहीकडे आहे आणि माहीने ती प्रॉपर्टी घेतलेली आहे, आता तुमच्याकडे तर काहीच नाही, मग आता मी तरी तुमच्याकडे काय राहू. आतापर्यंत मला तुमच्याकडनं खूप अपेक्षा होत्या की तुम्ही माझ्यासाठी काहीतरी कराल, पण आता त्या सगळ्या अपेक्षा संपलेल्या आहेत, असं देखील ती आता म्हणत असते. म्हणूनच तुमच्याबरोबर आता मला राहण्यात कोणताही इंटरेस्ट नाही, असं देखील ती म्हणते आणि म्हणत असते की माझं तुमच्यावर प्रेम नव्हतं, जे काही होतं ते तडजोड होतं आणि म्हणूनच मी इतके दिवस राहत होते, पण आता मला या बंधनात अडकून राहायचं नाही, असं देखील रमाने त्या वाच्यामध्ये म्हटलेलं असतं. आणि रमाची ही सगळी व्हिडिओ बघूनच आता अक्षयला जे काही समजायचं असतं ते खूप मोठ्या प्रमाणात समजलेलं असतं आणि त्यामुळेच आता इरावती स्वतःचीच पाठ थोपटू लागते आणि तिला असं वाटत असतं की तिने जे काही केलंय ते एकदम योग्य केलेलं आहे. पण आता हा व्हिडिओ खरं तर तिने माहीकडनं बनवून घेतलेला असतो. माहीला तिने सांगितलेलं असतं की बघ, तुला तर हे सगळं सोडून जायचं आहे ना आणि मी सुद्धा हे बाळ त्याला देणार आहे, पण त्यासाठी आपल्याला थोडं का होईना खोटं हे बोलावंच लागणार आहे आणि या सगळ्यात तू मला सपोर्ट करणार आहेस, असं देखील तिने सांगितलेलं असतं.
दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की इरावती जी आहे ती आपलं तर काम करत असते, पण अक्षय म्हणत असतो की नाही, माझा माझ्या कानांवर डोळ्यांवर विश्वास नाही आहे, माझी रमा मला सोडून जाणार नाही असं तो सीमाला म्हणतो आणि या सगळ्याच्या शोधात तो आता बाहेर निघायचं ठरवतो. तर दुसरीकडे आता साईकडे ती असेल का असं इरावती म्हणते. तर साई खरं तर शुद्धीवर नसलेल्या रमाला उचलून घेत आता तिला गाडीमध्ये बसवणार असतो आणि हे सगळं काही अक्षय पाहतो. अक्षय जेव्हा हे सगळं पाहतो त्यावेळेला आता मुद्दामून इरावती सांगत असते की बघितलंस का हे सगळं रमाचं काय चालू आहे, आपण तिला शोध घेतोय आणि ती मस्त आता चाललेली आहे बघ लॉंग ड्राईव्हला, त्यांचा मस्त रोमॅन्स चाललाय आणि तू इथे टेन्शनमध्ये आहेस. ते आता गाडीच्या मागे अक्षय धावत पळत जात असतो, पण आता त्या गाडीच्या मागे तो जात असताना साईला काही अक्षय दिसत नाही आणि म्हणूनच साई जो आहे तो गाडी घेऊन तिकडनं जायला निघतो. आता अक्षय रमाची भेट कशी होईल हे पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे.